किती घेतलं तू? जा तिकडे. दमन दमन.
काय आणायचंय? जायचं नाही दुकानात, जायचं दूध आणायला. दूध आणायचंय, दही नाही. दही नाहीये.
जा जा, न्यायचं तिला, नाही रडत ती, जा तिकडं. ए, इकडून आ, इथून पुढून. तू वापस घेत नाही परत हा. ए, तू इकडून आण. ती फुटल्यावर वापस घेत नाहीत.
काय?
दूध. हा, मग तिकडून आण पुढं. मी वापस लाव तुला. कमेंट करा सर्वजण, लाईक करा. हाय. झालं का जेवण?
कोण सर्व्हिस बुकला काय हा? असू द्या, असू द्या, असू द्या. सर्व्हिस बुकाला कोणी अडू शकत नसतं. सर्व्हिस बुक काय झालं, महिनाभर अडू शकतं कोणी.
हा. हा. हा.
काय चालू आहे?
बसले, टीव्ही बघते. तुझं काय चालू आहे?
पल्लवीनं फोन केलता, म्हणलं आता लाव म्हणलं तर पल्लवीने कट बी केला.
काय म्हणली?
पल्लवीनं फोन केलता आता.
हम्म.
ते बसलंच तर कट बी केला परत. ग्रुपला केलता वाटायला.
तिने 5 सेकंद केलं वाटतं.
हा.
लगेच कट.
हम्म. झाला का स्वयंपाक?
मग झाला का स्वयंपाक?
नाही, आणखी करायचंय.
तुझा स्वयंपाक झाला का म्हणलं?
<laughs> नाही, मला करायचंय आणखी.
होय.
हम्म.
मी म्हणायला तू म्हणाला एकच झालं. तेजस्वीचे वडील वारले बाई सकाळी.
हा, ग्रुपला दिसलं ना टाकलेलं. का आजारी होते वाटतं ना?
हा. काय तेजस पण करीत होती.
हा.
पण त्यांना कॅन्सर झालता म्हणून.
कॅन्सरचं म्हणल्यावर काय नाही.
त्याचे वडील लय होते असे जाड जूड, चांगले दिसायला पण होते.
हा, बघितलं होतं मॅडम.
हा, तब्येत ही त्यांची कसली होती उगं.
हम्म.
आता बी त्यांची तब्येत चांगलीच होती.
हा, आजार झाल्यावर काय करणार?
अगं ते लय पहिल्यापासून शेंगुटच होते जरा पण. हा, त्यांच्या घरामध्ये किती दिवस तर लाईट नव्हती, लाईट कनेक्शन नव्हतं.
हा.
चिमणी असायची चिमणी. भरपूर दिवस वाचायची.
हा.
दवाखाना त्यांनी प्रायव्हेट मध्ये बघितलं असतं नसतं की झालं, प्रायव्हेट बघितलंच नाही. पुण्याहून गोळ्या औषध आणत होते सातारे गव्हर्नमेंट हॉस्पिटल.
गोळ्या औषधानं काय राहणार आहे?
मग तेच की जर आणले असते चांगल्या हॉस्पिटलला, केले असते ट्रीटमेंट, दाखवले असते, चांगले झाले असते.
इथं इथं बस, इथं बस. हो हो. नाही, पण ते कॅन्सर झाल्यावर कॅन्सरचं काहीच नाही, किती दाखवलं तरी काही नाही.
हम्म.
आज दिवसभर कुणीच नव्हतं वाटायला ग्रुपला.
हा.
आज दिवसभर म्हणलं ग्रुपला कुणीच नव्हतं वाटायले.
कुणी नव्हतं कॉल मी केला काय काल, आज जरा थोडस सगळे सहीच नर्वस.
हा.
त्याच्यामुळे कशामुळेच केलं नाही. तुझं स्वतःच घर आहे का रूम करून राहिली?
रूम आहे भाड्यानं, स्वतःच नाही. काळ दिसायले कसं काय?
होय. मांजर का?
हा.
होय. तिथलं पण एरिया चांगला आहे की आम्ही बीडला जाताना लागतो ना मांजरसुंबा.
हा, बीडला जाताना.
आम्ही खूप साडीचा मला बहिणीचा बसते ना आमची ती तिला आणायला जाताना. तू पण बीडून आणत असेल ना साड्या घेऊन?
हा, बिडवूनच.
कोणाच्यात ना घेतीस? मोठे होलसेल दुकान आहेत किती बीडला.
बीडला काय भरपूर दुकान आहे बीडमध्ये.
हम्म, भरपूर दुकान आहेत बीडमध्ये.
हम्म.
तिथूनच आणत असेल एकदाच भरपूर.
नाही, सणालाच आणायचं. एरी नाही, सणालाच आणायचं तेवढे.
पण सणाला पण आणतात, पण अशा भेटत ना साड्या डेली यूज करायला, अशा काही चांगल्या आहे घ्यायला.
हा, तेच की मग असं एरी गेले तरच आणायचं मग.
तेच की, भेटतात, भरपूर भेटतात.
नाही, ती कंटिन्यू असते ती बीड लागा कंटिन्यू राहते ती.
होलसेल
काय? चल बाय.
छान मस्त साड्या भेटतात त्या.
थोडं राहते. हा.
काय विषय चालू आहे ग साड्यांचा?
कसली साडी मला काही कळना गेले.
हम्म?
ती घे ग साक्षी, सॅक घे ती केली.
काय घेऊ?
सॅक घे ती सॅक. वर ठेवते ती.
काय काय?